नमस्कार, आम्ही Government ITI Sangli trade wireman second इयरचे विद्यार्थी आहोत आणि आमचे शिक्षक श्री पखाले सर हे आहेत आणि आम्ही हा प्रोजेक्ट एक सिक्युरिटी म्हणून आपल्यासमोर सादर केलेला आहे. आणि यामध्ये आपण आपल्या घराची, एखादी कंपाऊंडची किंवा एखादी वस्तूची आपण सिक्युरिटी म्हणून वापरू शकतो. हा प्रोजेक्ट आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये चोरी किंवा आपल्या जर घराजवळ कोणी जरी आले किंवा जर कोणी आपल्या घरातील किंवा कोणत्याही वस्तूला हात लावण्याची वगैरे प्रयत्न करत असेल आणि तो आपल्या कंपाऊंडमधून जर त्या लेझरमधून कट करून आपल्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असेल, तेव्हा हा बझर वाजणार. ते लेझर कट झाल्यानंतर हा बझर वाजणार आणि आपल्याला कळणार की कोणीतरी आलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये आम्हाला जे. बी. जाधव सर आणि आमचे गटनिर्देशक श्री गोसावी सर यांचे मार्गदर्शन लाभले. आमचा हा प्रोजेक्ट लेझरवर काम करतो आणि ही लेझर आम्ही चारी बाजूंना इकडे हे सेन्सरवर हा लेझर टाकल्याने हा बजर वाजत नाही. जेव्हा हा लेझर कोणी जरी कट करण्याचा वगैरे सेन्सरवरून काटण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा हा बजर वाजायला सुरू होणार आणि आपल्याला कळणार की आपल्या घराजवळ किंवा कंपाऊंडजवळ कोणीतरी आलेलं आहे. आणि आम्ही हा प्रोजेक्ट समोर जाऊन मोबाईलवर वगैरे ऑपरेट करू शकणार आहे. जसे करून आपल्याला हा जर कोणी कट केला तर आपल्या फोनवर मॅसेज किंवा कॉल वगैरे येऊ शकेल. यासाठी धन्यवाद.